लोकनेते स्वर्गीय पांडुरंग उर्फ भाऊसाहेब फुंडकर यांना पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या शक्तीस्थळ समाधीवर चाहत्यांनी नतमस्तक होऊन अभिवादन केलं. समाधीस्थळी कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या परिवारानं देखील भाऊसाहेब फुंडकर यांच्या समाधीला श्रद्धांजली अर्पण केली.
आज भाऊसाहेबांना जाऊन जवळजवळ सात वर्ष होतात आहे. आज भाऊसाहेबांची पुण्यतिथी आहे आणि दरवर्षी भाऊसाहेब गेल्यानंतर भाऊसाहेबांच्या आठवणीत सर्व कार्यकर्ते सर्वजण इथे एकत्रित येत असतात आणि इथे त्यांना अभिवादन करून वर्षभराची शिदोरी सर्व कार्यकर्ते सोबत घेऊन जात असतात. आणि भाऊसाहेबांची आठवण प्रत्येकाला, त्यांनी जोडलेल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक तासाला ही येते राहते. कारण भाऊसाहेब हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक अंग होते, त्यांच्या परिवारातले एक सदस्य होते आणि त्यामुळे भाऊसाहेबांच्या आठवणीशिवाय कोणाचाही कोणता प्रसंग जात असेल असं होत नाही. त्यामुळे आजचा दिवस प्रत्येकासाठी खास आहे, कारण भाऊसाहेब गेल्यानंतर प्रत्येकाला त्यांचं छत्र हरवल्यासारखं झालं आणि इथे आल्यानंतर भाऊसाहेबांना भेटल्याचा त्यांना एक हे होतो आणि भास होतो आणि निश्चित त्यातून ते पुढे वर्षभर त्यांचं वाटचाल करतात.